आकस्मिक अरिष्टाचे निरसन करणारा, भक्तिवात्सल्याने भरपूर रसरसलेला श्री गुरू चरित्र अध्याय १४ वा. श्री दत्तात्रेयाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी, प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्यांचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता जाहला विस्तारे. एक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणूनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्रीगुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशोवंशी, माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवूनी चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तींचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदान अगोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया, तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती, माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे. प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया, भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे. संतोषोनी प्रियभावे, पुनरपि पाठविल आम्हापाशी, जंवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत, तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन, निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहांत, गेला यवन कोपत, विप्र जाहला भयचकित, मनी श्रीगुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय ज्यासी, काय करेल क्रूर दुष्ट.
गरुडाचिया पिलियांसी सर्प तो कवणे परी ग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरूची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्रीगुरुस्मरण त्यासी कैचे भयदारुण. काळमृत्यु न बाधे जाण अपमृत्यु काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदयज्वाळा होय त्यासी. जागृत होवोनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्त्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूचे चरणदर्शना. देखोनिया श्रीगुरूसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवितसे करजोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपासिंधू. उद्धरावया सगरांसी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी. संतोषोनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्रीगुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुअसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे श्री गुरू चरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस.
पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनं सायंदेववर प्रदानं नाम चतुर्दशो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.